फ्रेंड्स, तर आज आम्ही चाललेलो आहोत नांदेडला आणि सध्या मी आहे आपल्या जालन्याच्या रेल्वे स्टेशनवरती आणि सकाळचे वाजलेले आहेत आता सध्याच्याला 6 आणि मी आणि पप्पा चाललेलो आहोत. इनोवेज कंपनीचा कार्यक्रम असल्यामुळे त्यांनी इन्व्हाइट केल्यामुळे मी चाललेलो आहे आता नांदेडला आणि आता आमची गाडी लगेच येणार आहे. चला तर आता जाऊया. तर फ्रेंड्स, आता आमची ट्रेन आलेली आहे. तर मित्रांनो, आमची ट्रेन आता जालना रेल्वे स्टेशनवरून निघालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि व्ह्यू पण एकदम छान आहे. आणि हे आहे परभणीचं रेल्वे स्टेशन आणि इथे थांबलेली आहे आमची गाडी. आणि परभणीवरती सुद्धा एकदम गर्दी आहे थोडीफार. तर मी आता तुम्हाला दाखवते पूर्ण रेल्वे स्टेशन आणि आता गाडी आलेली आहे पूर्णा रेल्वे स्टेशन आहे. पूर्णा रेल्वे स्टेशन तुम्ही बघू शकता, हे बघा असं पूर्णा रेल्वे स्टेशनवरती एवढी काही गर्दी पब्लिक वगैरे नव्हती, तरी पण छान होतं रेल्वे स्टेशन. आणि आमची गाडीसुद्धा अर्धा तासात लेट झाली होती जालन्यावरून निघायलाच. तर मित्रांनो, मी तुम्हाला दाखवते नगरसोल एक्सप्रेस क्रॉसिंग आहे ह्या एक्सप्रेसची आणि आमच्या गाडीची. आणि ही आहे नगरसोल एक्सप्रेस, तुम्ही बघू शकता. आणि एकदम फास्ट चालू आहे ती सुद्धा. तर मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली ही नगरसोल एक्सप्रेस मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता मी तुम्हाला दाखवते सचखंड एक्सप्रेस आणि तिचीसुद्धा क्रॉसिंग आहे आमच्या रेल्वेसोबत. आणि हे बघा सचखंड एक्सप्रेस किती मस्त आहे. आणि तुम्हाला सचखंड एक्सप्रेस कशी वाटली ही सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आम्ही पोहोचलेलोच आहोत नांदेडला आणि आम्ही नांदेडला पोहोचताच आम्हाला दिसली तपोवन एक्सप्रेस. आणि नांदेडच्या रेल्वे स्टेशनवरती सुद्धा एकदम जास्त गर्दी होती. आता आम्ही पोहोचलेलो आहोत नांदेडच्या आपल्या रेल्वे स्टेशनवरती आणि खूप गर्दी आहे आज रेल्वे स्टेशनवरती. आणि ही बघा, ही आमची ट्रेन होती, ही आम्ही आलो.